रामकृष्ण हरी माऊली. माऊली, संत वचनामृत या आध्यात्मिक चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांना विनंती, ज्यांनी कुणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही अशांनी प्रत्येकाने या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं, शेअर कराव्यात, कमेंट्स कराव्यात आणि मला एक पाठबळ द्यावं, आशीर्वाद रूपी पाठबळ आपण प्रत्येकाने द्यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक एकोणीस, कर्म मनुष्य कुठपर्यंत करत असतो याच्याबद्दलचं उदाहरण मागील श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला दिलं. आता पुढे काय सांगतायत भगवंत ऐका. अं तस्मात् सक्तः सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः. अर्जुना, म्हणून जो सदा अनासक्त होऊन कर्तव्य कर्म करीत असतो तशा पद्धतीनं तू अनासक्त होऊन आपलं कर्म करत राहा. कारण अनासक्त होऊन जर आपण कर्माचं आचरण करत जर केलं तर त्या पुरुषाला मोक्षपद निश्चित मिळतं, म्हणजे मिळतच. बघा, माणसानं कर्मफलाचा विचार न करता कर्म केलं की जे काही मिळणार आहे ते त्याला अपेक्षित नसतं आणि त्याचा आनंद त्याला होत असतो. आहे की नाही? बघा बरं, एक विचार करून बघा, आपण जे कोणतं कार्य हातामध्ये घेतो करण्यासाठी ते कार्य करत असताना किंवा करण्याच्या अगोदरच आपण ठरवून हे कार्य करत असतो की हे कार्य केल्यानंतर मला हे मिळणार आहे. मी एक महिना नोकरीच्या ठिकाणी रोज नित्यनियमाने ज्यावेळेस जाईन त्यावेळेस महिन्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या दिवसाला मला एवढी पगार माझ्या खिशामध्ये मिळणार आहे हे माहीत आहे, म्हणून आपण कर्म करत असतो. पण जर समजा एखादा मनुष्य रात्रंदिवस कष्ट करतोय किंवा तेवढंच एक महिनाभर एखादा मनुष्य कार्य करतोय, पण त्याला तो त्याला त्याची दखल कोणी घेत नाही, पण महिना एक महिन्याच्या नंतर जर त्याला जेवढी पगार अपेक्षित असते त्या कार्यासाठी तेवढी न मिळून सुद्धा त्याचा एक चतुर्थांश जरी पगार त्याच्या पदरामध्ये पडली तर तो अतिशय आनंदी होतो. का? कारण त्यानं त्या कर्म त्या फळाची अपेक्षाच केलेली नसते. ऐक, ज्या फळाची अपेक्षा न करता कर्म करून ते फळ आपल्या पदरात पडल्यानंतर त्याचा आनंद हा गगनात मावेनासा असतो. आणि म्हणून माणसानं कुठलंही कर्म करत असताना अपेक्षा विरहित कर्म करावं. ध्येय प्रत्येकानं ठेवून कार्य करावं, ध्येय गाठायचंय.
पण हे केल्यानंतर निश्चित हे होणारच आहे असा बिलकुल विचार आपल्या मनामध्ये कधी आपण आणायचा नाही. आपण फक्त कर्म करत राहायचं, योग्य दिशेनं आपलं कर्म जायला पाहिजे. म्हणून कर्म करायचं सांगितलं गेलेलं आहे, पण फक्त काय करायचंय, फळाचा त्याग किंवा फलेच्छेचा त्याग आपल्याला करून कर्म करायचं. आणि भगवंत सुद्धा इथं तेच सांगतायत की बाबा कामना रहित अनासक्त होऊन कर्तव्य करणं. आणि जर तू अनासक्त होऊन जर कर्म करत राहिलास तर कर्माचं आचरण जर तू केलंस तर तुला निश्चितपणे मोक्ष मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि यासाठी सुद्धा दोनच ओळ्या माऊलींनी खर्च केल्यात. माऊली सांगतायत, म्हणून तू नियतू सकळ काम रहितू वोनिया उचितू स्वधर्मे रहाटे, जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्यपद तत्वता पातले जगे. म्हणून तू काय कर अर्जुना, तू जी आसक्ती जी आहे ती आसक्ती अगोदर मनातून काढून टाक आणि निरंतर उचित जो स्वधर्म आहे त्या स्वधर्माचं पालन करत तू चलत राहा. अर्जुना, जे निष्काम बुद्धीनं जे कर्म आपण करतो, स्वधर्माचं आचरण जे करतो, तो जगामध्ये श्रेष्ठ गणला जातो आणि त्याला मोक्ष मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून तू कुठलंही जे काही कर्म करणार आहेस ते कर्म अपेक्षा विरहित अना अनासक्त होऊन त्या ठिकाणी तू ते कर्म कर, निश्चितपणे तुला सुद्धा मोक्षपद मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा उपदेश अर्जुनाला भगवंत करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.